नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे Indian mom in New Jersey Rasika Vaidya Marathi vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की इथे आषाढी वारीनिमित्त बरेचसे कार्यक्रमही होत आहेत आणि लोक इथे पायी वारी पण चालत आहेत. आणि आज मी तुम्हाला घेऊन आली अमेरिकेतल्या या वारीतल्या महत्त्वाच्या गोल रिंगण या सोहळ्याला. हा सोहळा न्यूजर्सीतल्या एडिसनमध्ये जॉन्सन पार्क इथे संपन्न झाला. हजारो वर्षापासून चालत निघणाऱ्या वारीचं जेव्हा पालखी सोहळ्यात रूपांतर झालं तेव्हापासून या गोल रिंगणाची परंपरा सुरू झाली असे संदर्भ मिळतात. या रिंगणासाठी सगळे वारकरी, टाळकरी, झेंडेकरी गोलाकार उभे राहतात आणि मग नामगजर चालू होतो. टाळ मृदुंग्याच्या एकाच तालात आणि लयीत सगळे वारकरी नाचू लागतात. त्यासाठीच पाचशेहून अधिक असे साधक या पार्कमध्ये जमलेले आहेत. टाळ आणि मृदुंगाच्या गजरात या गोल रिंगणाला सुरुवात झाली आणि थोड्याच वेळात न्यूजर्सीमधल्या विठ्ठल मंदिरातून श्रीयुत भाऊ कुलकर्णी, श्रीयुत प्रवीण पाटील आणि बाकीचे साधक यांनी माऊलींची पालखी आणली. रिंगण लावणे म्हणजे पालखीच्या सभोवताली पताकाधारी, वारकरी व दिंड्या असतात आणि त्याभोवतीच रिंगण बघायला आलेले भाविकही असतात. त्याचप्रमाणे इथेही मध्ये पालखीसाठी मंडप लावला होता आणि त्याच्या बाजूला सगळे वारकरी गोल रिंगण करून उभे होते. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल असा नामघोष करत पालखी मंडपात येऊन पोचली. पालखी जशी मंडपात पोचली तशी भाविकांनी पालखीचं दर्शन घेण्यासाठी रांग लावली. अगदी लहान मुलांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण या सोहळ्यात सहभागी झाले होते. पंढरपूरला जाऊन वारी करता नाही आली याची खंत न बाळगता इथे अमेरिकेतही वारीचा आनंद या सगळ्या भाविकांनी घेतला. आणि मी जसं मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की यावेळचं खास औचित्य म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या पादुकाही यावेळेला या पालखीमध्ये सामील होत्या. त्यामुळे इथे अमेरिकेत त्याच्याही दर्शनाचा आम्हा सगळ्यांना लाभ मिळाला. इथे पालखीचं दर्शन चालूच होतं आणि गोल रिंगणाचा कार्यक्रमही सुरू होता. सगळे स्वयंसेवक या कार्यक्रमाची शिस्त राहावी म्हणून झटत होते. एकीकडे टाळ मृदुंगाचा गजर चालू होता तर दुसरीकडे लेझीम पथक, ढोल पथक आपलं कौशल्य दाखवत होते.
या ढोलताशा पथकांनी सुंदर असा नाद निर्माण केला होता. हा रिंगणाचा कार्यक्रम सकाळीच चालू झाला होता, पण जशी उन्हं डोक्यावर आली तसे सगळेच जण थोडा वेळ विसावले. रिंगण म्हटलं की त्यामध्ये झिम्मा फुगडीसारखे सामुदायिक खेळ तर आलेच. मग काय, माझ्या काही मैत्रिणींनी मस्तपैकी झिम्मा फुगडीचा आनंद घेतला. परमार्थ करताना अगदीच गंभीर मनाने काळजीत असं न करता सगळं देहभान विसरून आनंदात खेळत स्वतःला विसरून करायचा असतो, हे यांच्याकडे बघून नक्कीच तुम्हाला पटलं असेल. रिंगणासाठी आलेल्या सगळ्या वारकऱ्यांसाठी आणि भाविकांसाठी इथे प्रसाद आणि अल्पोपहार ठेवला होता. तसंच उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे इथे लेमोनेडची व्यवस्था केली होती. तसंच इथे देणगी देण्यासाठी पण एक बॉक्स ठेवला होता. बऱ्याच भाविकांनी इथे इच्छुक देणगी पण दिली. अशा पद्धतीने वारीतला सगळ्यात आकर्षणाचा आणि महत्त्वाचा असा गोल रिंगणाचा कार्यक्रम इथे अमेरिकेतही संपन्न झाला. तुम्हाला हा सोहळा कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या प्रत्येक बंधू आणि भगिनींना माझं हे आवाहन आहे की अमेरिकेमध्ये विठ्ठल मंदिर उभारणीसाठी जी काही मदत तुम्हाला करता येईल ती नक्की करा. तुमचा खारीचा वाटा या मंदिराची बांधणी करण्यामध्ये खूप महत्त्वाचा आणि मोलाचा ठरू शकतो. मंदिराचे सगळे डिटेल्स हे तुम्हाला या स्क्रीनवरही दिसत असतील, तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मी देत आहे, ते पण नक्की चेक करा आणि या मंदिराला आवर्जून एकदा भेट द्या. धन्यवाद.